मंदिरातील दानपेट्या फोडणारा चोर अटकेत. श्रीगोंदा पोलिसांची धडाकेबाज कारवाई, तीन गुन्ह्यांचा पर्दाफाश. श्रीगोंदा पोलिसांनी केलेल्या एका धडाकेबाज कारवाईमध्ये मंदिरामधील दानपेटी फोडणाऱ्या सराईत चोरट्याला अटक करण्यात आली आहे. सिद्धेश्वर मंदिर लिंपणगावमध्ये तीस जूनच्या रात्री अर्थात एकतीस जूनच्या पहाटे दरम्यान लिंपणगाव येथील सिद्धेश्वर मंदिरात चोरी झाली. चोरट्यांनी मंदिराचे लोखंडी दरवाजे कुलूप व साखळी तोडून मंदिरात प्रवेश केला आणि दानपेटीतील रक्कम लंपास केली होती. या घटनेनंतर पुजारी सौरभ गुरव यांनी श्रीगोंदा पोलीस ठाण्यात तक्रार दिली. पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकाने तपास सुरू केला. या तपासादरम्यान शुभम बबन भापकर, राहणार गुंडेगाव यांच्यावर संशय बळावला होता. तो वारंवार ठिकाण बदलत असल्यामुळे पोलिसांना त्याला शोधण्यात अडचण येत होत्या. मात्र अकरा जुलै रोजी घारगाव परिसरातून त्याला अटक करण्यात आली. आरोपीने लिंपणगावातील सिद्धेश्वर मंदिर, श्रीगोंद्यातील शनी मंदिर आणि गुंडेगावातील रामेश्वर मंदिरातील चोरीची कबुली दिली. पोलिसांनी त्यांच्याकडून चोरीस गेलेले रोख रक्कम, गुन्ह्यात वापरलेले हत्यारे, स्क्रूड्रायव्हर, हेक्सापाना, खुरपे आदी हस्तगत केली आहे. आरोपीच्या नावावर यापूर्वी सुद्धा छत्तीसगड येथे एक गंभीर गुन्हा दाखल आहे. पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांनी नागरिकांना आवाहन केले आहे की अशा प्रकारे कोणत्याही मंदिरात चोरी झाल्यास तत्काळ पोलिसांत तक्रार द्यावी. ही कार्यवाही सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, अपर पोलीस अधीक्षक गणेश उगले, उपविभागीय अधिकारी पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकातील police Naik Dnyandev Bhagwat, police constable Manoj Sakhare, Sandeep Raut, mobile सेलचे कॉन्स्टेबल शिंदे व गुंडू या तपासात विशेष योगदान लाभले आहे.
तीस जून दोन हजार पंचवीस रोजी लिंपणगाव जे आहे, लिंपणगावचं प्रसिद्ध ग्रामदैवत आहे सिद्धेश्वर महाराजांचं मंदिर, त्या ठिकाणी अ, दानपेटी फोडून तिथलं जे काय दरवाजा वगैरे होता तो तोडून एक्सपर्टनी त्याची अ, साखळी वगैरे कापून ती दानपेटी फोडून त्यातला मुद्देमाल चोरीला गेला होता. त्याच दिवशी पोलीस स्टेशनच्या बाजूला असलेले शनी मंदिर जे आहे त्याही ठिकाणी दानपेटी फोडण्याचा प्रयत्न केला गेला होता. लोकांच्या भावना लक्षात घेता अतिशय गांभीर्याने सदरचे दोन्ही गुन्हे उघडकीस आणण्याचे प्रयत्न करत असताना काही अ, तांत्रिक पुरावे मिळाले. त्यानुसार हा जो गुन्हा आहे हा नगर तालुक्यातील गुंडेगाव येथील जो आरोपी आहे शुभम बबन भापकर यांनी केलेला आहे असे कळाले. गुन्हा घडल्यानंतर तात्काळ तीन ते चार तासात माझ्या टीमने तो डिटेक्ट केलेला होता, पण आरोपी मिळून येत नव्हता. तेव्हापासून आम्ही कंटिन्यू त्याच्या वॉचवर होतो. तो आरोपी मिळालेला आहे. ज्या हत्यारांनी त्यांनी हे गुन्हे केलेले आहेत ते हत्यारं जप्त करण्यात आलेले आहेत. तसेच मंदिराची दानपेटी फोडून जो मुद्देमाल गेलेला आहे तोही पूर्णपणे हस्तगत करण्यात आमच्या टीमला यश आलेलं आहे. तसेच इंट्रोगेशन दरम्यान याच आरोपीने नगर तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीतही मंदिर चोरी केली असल्याचे समजलेले आहे. तसं आम्ही नगर तालुका पोलीस स्टेशनचे जे सहाय्यक पोलीस निरीक्षक गीते साहेब आहेत त्यांनाही कळवलेलं आहे. तेही पुढील कार्यवाही करत आहे.